नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघणार आहोत. तर जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच या व्हिडिओला एक लाईक करा आणि शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे परभणी, जिथे आवक 1680 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी दर 7650 रुपयाचा भेटलेला आहे आणि जास्तीत जास्त दर 7910 रुपयाचा भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7815 रुपयाचा भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, नंबर 2ची बाजार समिती असणार आहे उमरेड, जिथे आवक 521 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी दर 6800 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7330 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती असणार आहे देऊळगाव राजा. आवक 1150 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी दर 7300 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7900 मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मारेगाव, जिथे आवक 1054 क्विंटलची झालेली आहे, कमीत कमी दर 6800 मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7400 मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती असणार आहे अमरावती, जिथे आवक 79 क्विंटलची झालेली आहे आणि कमीत कमी दर 7350 रुपये मिळालेले आहे, जास्तीत जास्त दर 7450 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 7400 मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही बाजारभाव कापसाचे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.